नमस्कार मंडळी, महाराष्ट्रातील जनता भले कोणाच्या मागे उभी राहिली, भले तिने एखाद्या राजकीय पक्षाला प्रचंड बहुमत दिलं असेल, एखाद्या युतीला प्रचंड बहुमत दिलं असेल, तरीही इकोसिस्टीम आमची आहे आणि त्या इकोसिस्टीमच्या आधारे आम्ही महाराष्ट्रात प्रचंड असंतोष निर्माण करू शकतो, हे काल एका घटनेतून दिसून आलं. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे पदाधिकारी भैयाजी जोशी यांनी एक वक्तव्य केलं. हे वक्तव्य त्याच्या संदर्भाने न घेता त्यातला एक विशिष्ट उतारा घेतला गेला आणि तो प्रसिद्ध करण्यात आला. कोणी केलं तर हे मीडियाने केलं. जर एखाद्या व्यक्तीचं भाषणच दाखवायचं आहे तर ते भाषण पूर्ण दाखवलं गेलं पाहिजे. त्यातले निवडक शब्द किंवा निवडक भाग वेचून तो मांडला गेला नाही पाहिजे आणि तसा मांडला गेला तर त्यातून काय प्रचंड मोठा गैरसमज होतो हे आतापर्यंत महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेलं आहे. आणि हे एक मोठं हत्यार इकोसिस्टीम मध्ये असलेल्या मीडियाच्या हाती लागलेलं आहे आणि त्याचा वापर करून मीडियाने ते भैयाजी जोशी यांचं भाषण तोडून मोडून अगदी 4-5 वाक्यात मांडलं. त्याने मोठा गजब झाला. भैयाजी जोशी हे मराठी भाषेच्या विरोधात बोलले, मराठी माणसांच्या विरोधात बोलले असं प्रतीत करण्यात आलं आणि नेमकाच त्याच इकोसिस्टीम मधल्या विरोधी पक्षांनी तो भाग उचलला, ज्यांनी आतापर्यंत मराठीसाठी काहीही केलं नाही. मुंबईतल्या मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर काढलं, त्यांच्या भल्याचं काहीही या मुंबईत झालेलं नाही. त्या सगळ्यांनी त्यावरून म्हणजे त्या तोडलेल्या भाषणावरून भैयाजी जोशी आणि भाजपला लक्ष्य केलं. खरं म्हणजे भैयाजी जोशी काय म्हणाले होते, त्यांनी खरंच मराठीला दुय्यम स्थान दिलं होतं का? तर संपूर्ण भाषणात ते तसं दिसत नाहीये. भैयाजी जोशी हे उपरोधात्मक बोलले होते आणि ते उपरोधात्मक बोलणं त्यांचं तोडून मोडून मांडण्यात आलं आणि त्यातून वाद निर्माण करण्यात आला. अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रात आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रात कोणी काही बोलायचंच नाही. तुम्ही जर बोललात तर आम्ही तुमच्या भाषणातला आम्हाला आवश्यक असलेला गैरसमज पसरवणारा भाग तोडून आम्ही दाखवणार आणि तुमच्या विरोधात वादळ उठवणार. हे सध्या महाराष्ट्रात सुरू आहे. हे सध्या महाराष्ट्रात सुरू आहे आणि हे महाराष्ट्राच्या संस्कृतीला, महाराष्ट्रातल्या राजकीय नियमांना मारक आहे. मंडळी, नियम मी यासाठी म्हणालो की काही नियम हे याच राजकीय पक्षांनी घालून दिलेले आहेत की आणि ते नियम सगळ्यांना ज्ञात परिचयात आहेत, पण ज्या वेळेस भाजप किंवा हिंदुत्ववादी पक्षांच्या बाबत असतं त्यावेळेस या नियमांना बगल देण्यात येते आणि ते महाराष्ट्रातल्या जनतेने अनुभवलेलं आहे. काल या सगळ्यावरून खूप मोठं वादळ उठवण्यात आलं आणि त्यावेळेस मला एक प्रश्न पडला की जे जे म्हणून मराठीचं गुणगान गात होते, मराठी माणसांच्या साठी बोलत होते, त्यांनी स्पष्ट करावं की त्यांनी मराठी माणसांसाठी, मुंबईतल्या मराठी माणसांसाठी काय केलं. आज मुंबईतला मराठी माणूस ठाण्याच्या पलीकडे आणि इथे विरारपर्यंत पोहोचलेला आहे, त्यांच्यासाठी काय केलं. गोरेगाव मधला पत्राचाळीमध्ये राहणारी मराठी माणसं होती, त्यांच्यासाठी काय केलं. यांचे हे अश्रू मगरीचे अश्रू आहेत आणि ते राजकारणासाठी बाहेर येत असतात, राजकारणासाठी बाहेर असतात. मंडळी, याच लोकांनी केमछो वरळी म्हटलेलं होतं, त्यावेळेस त्यांनी मराठीचा काय सन्मान केला होता हे त्यांना विचारण्याची आज गरज आहे. कारण केमछो वरळी म्हणणारे लोक आज घाटकोपरमध्ये गुजराती बोलली जाते म्हणून व्यथित झालेले आहेत, पण ज्या वेळेस त्यांना त्याच गुजरात्यांच्या मत मिळवण्याचा प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस ते केमछो वरळी म्हणतात आणि मोठमोठाले बॅनर लावतात. त्या लोकांनी भैयाजी जोशी यांना चिल्लर म्हणतात, यावेळेस त्यांचा राजकीय हेतू आणि त्यांची राजकीय पात्रता ही सिद्ध होत असते, ही सिद्ध होत असते. मित्रांनो, काल जे झालं त्यासाठी दोषी कोण आहे? भैयाजी जोशी खरंच दोषी आहेत? नाही आहेत, कारण त्यांचं भाषण हे तोडून मोडून दाखवण्यात आलं आणि त्या आधारे गैरसमज निर्माण करण्याचा, महाराष्ट्रात अराजक पसरवण्याचा डाव होता, तो डाव अर्थातच उधळला गेलाय. पण आजही अनेक लोक त्याबद्दल बोलतायत. मराठी मराठी करायचं, पण मराठीसाठी काय करायचं? आणि यांची मुलं खरंच मराठी भाषेत शिकलेली आहेत का? मित्रांनो, इथे सगळं येतं, इथे सगळं येतं. आज मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला तो केंद्रातल्या मोदी सरकारने मिळवून दिलेला आहे. इतकंच नाही मित्रांनो, तर भाजप असेल, संघ असेल, त्यांना भाषेवरून धर्मात फूट घालणं हे मान्य नाही आणि ते कधीही चुकीचं आहे, कधीही चुकीचं आहे.
महाराष्ट्रात मुंबईत मराठीच चालणार आणि हे वारंवार सत्ताधारी भाजपने देखील सांगितलेलं आहे. अशा वेळेस कोणाच्या तरी एकाच्या भाषणाचा भाग दाखवायचा आणि सगळ्यांना टार्गेट करायचं हे योग्य नाहीये, हे योग्य नाहीये. आज अनेकांना मराठीचा पुळका आलेला आहे, पण मागच्या 2.5 वर्षात जेव्हा यांचं सरकार होतं त्यावेळेस त्यांनी मराठीसाठी काय केलं हा प्रश्न विचारावा लागतोय, विचारावा लागतोय. आणि हा प्रश्न प्रत्येकाने विचारला पाहिजे, कारण यांचं मराठी प्रेम हे ढोंगी आहे आणि ते वारंवार सिद्ध झालेलं आहे, उघडकीस आलेलं आहे, वारंवार सिद्ध झालेलं आहे. अजून एक गोष्ट महत्वाची इथे लक्षात घ्या मित्रांनो, की हे का वादळ उठवलं जात आहे, कारण या विरोधी पक्षांना कळलंय की जनता मोठ्या प्रमाणात महायुतीच्या बाजूने आहे. अशा वेळेस त्यांच्या कामातून काही जनता पुन्हा महायुतीच्या विरोधात जाणार नाहीये, कारण या मंडळींनी त्यांना मिळालेल्या 2.5 वर्षात काहीच कामं केली नाहीत, सातत्याने भ्रष्टाचार झालेले आहेत. अशा वेळेस जनतेला फूस लावण्यासाठी, त्यांचा उठाव करण्यासाठी हे सगळं होत आहे. थोडक्यात त्यांनी आम आदमी पक्षाची रणनीती महाराष्ट्रात अवलंबली आहे आणि ती रणनीती त्यांना असं वाटतंय की यशस्वी होईल, पण नाही, ती रणनीती यशस्वी होत नाही, कारण आम आदमी पक्षाचा ढोंगीपणा हा दिल्लीत उघड झालेला आहे, दिल्लीत उघड झालाय. आणि त्यामुळे हे सगळे मुद्दे, विशेषतः गैरसमज पसरवणारे मुद्दे पुढे आणून राजकारणात कोणाचंही भलं होत नाही हे यांनी लक्षात ठेवलं पाहिजे. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.